या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी जिल्हा परिषद शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्याने विद्यार्थ्यांना शाळेमध्ये मध्यान्ह भोजनासाठी दिला जाणारा आहार शाळांच्या पातळीवर पडून असल्याची बाब लक्षात आल्याने तालुक्यातील उजनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शासकीय आदेशाने शिल्लक असलेले तांदूळ व धान्य गुरुवार दिनांक दोन एप्रिल रोजी विद्यार्थ्यांना समप्रमाणात वाटण्यात आले.
गुरुवार दिनांक दोन एप्रिल रोजी तालुक्यातील उजनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शासकीय आदेशाप्रमाणे शाळेतील शिल्लक शालेय पोषण आहार योजनेतील तांदूळ व धान्य आदी माल विद्यार्थ्यांना समप्रमाणात वाटप करण्यात आला. सध्या कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव पाहता शाळेच्या आवारात सोशल डिस्टन्स राखावे यासाठी एक मीटर अंतरावर चौकोन आखण्यात आले होते. सर्व पालकांना योग्य अंतरावर उभे करण्यात आले होते व तांदूळ, हरभरा, मटकी, तूरडाळ व मुंगडाळ या धान्याचे समप्रमाणात वाटप करण्यात आले. सदर आहाराचे वाटप सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत सुरू होते. यात एकूण एकशे पंचेचाळीस पटापैकी शंभर टक्के विद्यार्थ्यांना आहाराचे वाटप व्यवस्थित व शासकीय आदेशाप्रमाणे करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापक Suryavanshi sir, Atre sir, Awhad sir, Milkhe sir, Karad sir, Jadhav sir तसेच सरपंच, उपसरपंच व पोलीस पाटील दत्तात्रय पवार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बाळासाहेब महालखेड तसेच इतर सदस्य देखील उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी उजनीहून दीपक जगताप.
नमस्कार, मी मधुकर आनंद सूर्यवंशी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी येथील मुख्याध्यापक. आपल्या देशावर जो करोना विषाणूचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने आपल्या सगळ्या सरकारी, निमसरकारी, खाजगी शाळा बंद ठेवलेल्या आहेत, कारण त्याचा प्रसार होऊ नये म्हणून. मग त्या अनुषंगाने जो आपल्याकडे शालेय पोषण आहाराचा जो धान्यादी माल, तांदूळ जो शासनाने वाटप केलेला होता प्रत्येक शाळेवर, तर तो तांदूळ आणि धान्यादी माल हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच कर पोहोच करण्याचा आदेश महाराष्ट्र शासनाने काढला होता. आणि त्यामध्ये काही नियम, काही अटी शासनाने घालून दिल्या होत्या. त्या अटीनुसार, त्या नियमांनुसार, शासनाच्या नियमांनुसार विशिष्ट अंतरावर आणि प्रत्येकाने मास्क बांधून येणे, हात धुवून येणे आणि या प्रत्येक गोष्टीचं पालन करून आम्ही आज दोन एप्रिल दोन हजार वीस रोजी माझ्या सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ग्रामस्थ, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला समप्रमाणात धान्यातील माल आणि तांदळाचं वाटप केलेलं आहे. आज या आपल्या देशावर जे विषाणूचं संकट आलेले, या संकटाला प्रत्येक नागरिकाने गाव पातळीवर सुद्धा प्रत्येक नागरिकाने सहकार्य करावे आणि शासनाच्या ठरलेल्या नियमांच्या, शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करावे अशी मी ग्रामस्थांना विनंती करतो आणि थांबतो.